इन्फोटेक कॉम्प्युटर्स घोडेगाव येथे नवरात्र सण उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहावयास मिळाला. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी विविध मनोरंजक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये संगीत खुर्ची, फुगे फुगवणे, दांडिया, फुगडी, भोंडला यांसह अनेक खेळ घेण्यात आले. प्रत्येक खेळात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमात विद्यार्थी नवरात्रीचा आनंद लुटत आपली कला व कौशल्य सादर केली. यावेळी सेंटरमध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले होते. संस्थेचे संस्थापक श्री सतीश खिवसरा व सुवर्णा खिवसरा मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. त्यांनी सांगितले की शैक्षणिक अभ्यासाबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, टीमवर्क आणि सर्जनशीलता वाढीस लागते. MKCL मार्फत सेंटरमध्ये MSCIT व क्लिक यांसारखे संगणक कोर्सेस राबवले जातात. शैक्षणिक उपक्रमांसोबतच सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केले जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच या सेंटरमध्ये अभ्यासाबरोबरच इतर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी व पालकांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. अशा उपक्रमांमुळे आमच्यात आत्मविश्वास वाढतो व शिकण्याची मजा दुप्पट होते. आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये जुन्या व नवीन पिढीतील संवाद साधण्यासाठी आणि भविष्याबद्दल विचार करण्यासाठी संगणक ज्ञानासोबतच AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी आणि इतर टेक्नॉलॉजीचे ज्ञान व त्याचा योग्य वापर याबद्दल मार्गदर्शन केले जाते. तसेच सायबर सिक्युरिटीबद्दल देखील आम्हाला माहिती दिली जाते, असे विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितले. तसेच स्नेहा घुले, स्नेहल असवले, सुकन्या देशमाने, कल्याणी शेंडे, कीर्ती मदगे, अनुष्का पारधी, दीपाली बांबळे या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार काजल वाबळे मॅडम यांनी मानले. अशा रीतीने कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. त्याबद्दल सतीश खिवसरा सरांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
खातील काय दुधोंडे, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, दुधोंड्याची लागली टाळी.
गोड गोड.
आता दुसरी ॲक्शन करा.
आयुष्य दे रे देवा माळी, आयुष्य दे रे देवा माळी, माळी गेला शेता भाता, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पाऊस पडला येता जाता, फडफड पावसा थेंबो थेंबी, फडफड पावसा थेंबो.
असं करा आता.
थेंबो थेंबी आळव्या लोंबी, थेंबो थेंबी आळव्या लोंबी, आळव्या लोंबती अंगणा, कंगणा तुझी सात कणस, कंगणा तुझी सात कणस, भोंडल्या तुझी 16 वर्ष, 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 भोंडल्या तुझी 16 वर्ष.
असं करा.
काय घेऊन आला ग सई, आला ग सई.
इन्फोटेक कम्प्युटर घोडेगाव येथे आम्ही MSCIT join केलं होतं आधी. त्यानंतर सोबतच आम्ही टॅली शिकायला म्हणजे ॲडमिशन घेतलेलं आहे. इथे भरपूर चांगल्या पद्धतीने कम्प्युटरचं ज्ञान दिलं जातं. कम्प्युटरमध्ये आता AI बद्दल जे काही आता चाललेलं आहे ते सर्व शिकवलं जातं, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली जाते. इथे सर आणि मॅडम खूप छान पद्धतीने सर्वांना असं मार्गदर्शन करतात आणि काही प्रॉब्लेम आला तर प्रत्येक गोष्टीमध्ये ते उभे राहतात, त्यांना सॉल्व्ह करण्यात. म्हणजे असं मुलांना कोणत्याही प्रकारचं दडपण येत नाही कम्प्युटर शिकताना. अडचणी जरी आल्या तरी ते स्वतः सॉल्व्ह करतात. घाबरत म्हणजे जे काही त्यांच्या मनात जी भीती आहे ती पूर्ण दूर करतात. आणि सर मॅडम कधीच असं वाटत नाही की ते सर आणि मॅडम आहेत, नेहमी फ्रेंडसारखं त्यांनी आजपर्यंत ठेवलेलं आहे. आणि इथे प्रत्येक म्हणजे असं फेस्टिवल, पूर्ण छान असं घरगुती, जसं त्यांची आम्ही फॅमिलीच आहोत अशा प्रकारेच ते आम्हाला, म्हणजे त्यांची मुलंच आहोत अशा प्रकारे ते ट्रीट करतात आणि सगळे सण असं सेलिब्रेशन खूप छान पद्धतीने केलं जातं इथे. अगदी मुलांसारखं त्यांनी आम्हाला आजपर्यंत वागणूक दिलेली आहे. रिस्पेक्ट त्यांच्याबद्दल खूप आहे आणि ते पण आम्हाला खूप रिस्पेक्ट देतात. त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. आजपर्यंत सिरियसली असं वातावरण नाही पाहिलेलं आहे कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये. त्यामुळे thank you so much sir आणि thank you so much ma'am.
सरांचे आणि मॅडमचे. आजचा कार्यक्रम पण
आणि आजचा कार्यक्रम नवरात्री स्पेशल होता. मला सिरियसली सरप्राईज होतं, एवढं डेकोरेशन छान केलं, रांगोळी, मुलींसाठी new new games, gifts arrange केले होते सरांनी, स्नॅक वगैरे सर्व अरेंज झालं होतं. त्यामध्ये डान्स केला आम्ही, भोंडला केला आणि दांडिया, हे सर्व गेम्स केले आणि प्रत्येक सण अशाच पद्धतीने इथे सेलिब्रेट केला जातो.
खूप एन्जॉय केला.
त्यामुळे thank you sir, आम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये पार्टिसिपेट केल्याबद्दल आणि आम्हाला एवढं समजून घेतल्याबद्दल. Thank you, thank you sir.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.